गुड्डापूर सोरडी रस्त्यावर भीषण अपघातात पत्नी जागीच ठार, पती गंभीर जखमी. मृत महिला कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील. जत तालुक्यातील गुड्डापूर ते सोरडी या रस्त्यावर मोटरसायकल आणि डंपर यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत पत्नी जागीच ठार झाली तर पती जखमी झाले आहेत. मंडाबाई गणपत माने वय वर्ष पन्नास या अपघातात जागीच ठार झाल्या तर गणपत यशवंत माने वय वर्ष अठ्ठावन्न राहणार दोघेही धुळगाव तालुका कवठेमहांकाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी तातडीनं जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गणपत माने आणि त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघेजण मोटरसायकलवरून गुड्डापूर येथे मुलाच्या विवाहाकरिता स्थळ पाहून गावाकडे परतत होते. दरम्यान गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकल व डंपर या दोन्हीमध्ये समोरासमोर धडक झाली. या धडकेत मंडाबाई माने या जागीच ठार झाल्या तर गणपत माने हे गंभीर जखमी झाले होते. या अपघातानंतर ते मदतीविना अर्धा तास तडफडत होते. लोकांनी सुद्धा बघ्याची भूमिका घेतली होती. ही माहिती मिळताच तुकाराम बाबा यांनी घटनास्थळी तत्काळ जाऊन जखमी गणपत माने यांना एकशे आठ यातून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर चव्हाण यांनी त्यांच्यावर अप-, उपचार सुरू केलेले आहेत. अपघातग्रस्त गणपत माने हे माजी सैनिक आहेत तर त्यांची दोन्ही मुले सुद्धा भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. एका मुलाच्या विवाहानिमित्त ग-, स्थळ पाहण्यासाठी गेले असता ही दुर्दैवी घटना घडली. यामुळे धुळगाव ते कवठे महांकाळ येथे शोककळा पसरली आहे.
आज अ, गुड्डापूर ते सोरडी रस्त्यावरती एक दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये अ, नंदा माने हे जाग्यावरतीच मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर त्यांचे जे पती आहेत त्यांना दवाखान्याला घेऊन येण्यासाठी या ठिकाणी एकशे आठ नंबरला फोन केल्यानंतर संख आणि माडग्याळ येथील जे कर्मचारी आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने सुविधा केली आणि त्या पेशंटला आता अ, अ, मिरज किंवा जत या ठिकाणी हलवण्यात येते. अ, अशा प्रकारचे ॲक्सिडेंट तालुक्या तालुक्यामध्ये याच्यापूर्वी जेव्हा होत होते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स लवकर उपलब्ध होती, पण आज खरोखरच चांगल्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स आमच्यासोबतच या ठिकाणी आलेले आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाने जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तालुक्यासारख्या भागामध्ये, दुष्काळ भागामध्ये अशा पद्धतीचं ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. प्रत्येकाने काळजी घेणं देखील गरजेचं आहे, कारण माणसाचा हा नाशवंत देह आहे. प्रत्येक माणूस जात असताना मोबाईलवरती असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये जे बोलत असतात त्यामध्ये माणसं अनेक लोकं दगावतात. पण आज हे दोन कुटुंब रस्त्याने जात असताना तब्बल अर्धा तास त्या ठिकाणी रस्त्यावर पडून होतं. बघ्याची भूमिका जास्त प्रमाणात आहे. माणसाने माणसाला मदत करणं गरजेचं आहे. अशा वेळेस माणसं बघत उभारण्यापेक्षा मी जेव्हा लग्नाला चाललो होतो, मी गाडीत घातला आणि त्यानंतर मला एकशे एक एकशे आठचा फोन आला की बाबा गाडीतनं डॉक्टर साहेब माझ्या मागच स्वतःहून आले आणि आज पेशंटची काळजी घेऊन स्वतः डॉक्टर पण माझ्या संकटात पेशंटची काळजी घेऊन आता ते पेशंट पाठवून होते. पण एक दुर्दैवी घटना की त्यामध्ये त्यांच्या पत्नी दगावल्यात, ही खूप वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारचं अपघात तालुक्यामध्ये वाढले आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi.